नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर आम्ही जेव्हा शिर्डी वॉटर पार्कला आलेलो होतो तर तेव्हा हा व्हिडिओ बनवलेला आहे. वॉटर पार्कच्या बाहेर आल्यानंतर लगेच साईतीर्थ आहे. तर साईतीर्थामध्ये आतमध्ये गेल्यानंतर 2-2.5 तास लागतात. तर संध्याकाळी तेवढा वेळ आमच्याकडे नव्हता, तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं साईबाबांचं. तर बाहेरचा पूर्ण एरिया दाखवते तुम्हाला. आणि तिथे जाताना संध्याकाळचं जर गेले ना, खूप मनाला प्रसन्न वाटतं, एकदम छान. तर चला तुम्हाला शिर्डीचं साईतीर्थाचं बाहेरून दर्शन दाखवते. आतमध्ये काही मी गेले नव्हते. चला बघूया.
कर दो मेरी मुराद ये पूरी, रह जाए ना अब कोई दूरी. तन मन धन सब अर्पण करके, तन मन धन सब अर्पण करके तुझको करूं प्रणाम.
चल.
साई साई श्याम साई श्याम.
बघा इथं दिव्यांग झाडावरती बसलेला आहे. त्यानंतर साईबाबांचा खूप छान फोटो होता तिथं.
कर दो मेरी मुराद ये पूरी, रह जा तन मन धन सब अर्पण करके तुझको करूं प्रणाम.
तर अशा प्रकारे बाहेरून साईतीर्थ मी बघितलेलं आहे, पण आतमध्ये आम्ही गेलेलो नव्हतो. त्यामुळे जेवढं बाहेरून बघितलं तेवढा व्हिडिओ क्लिप मी तुमच्यासाठी आणलेली होती, पण खूप दिवस झाले वॉटर पार्कवरून येऊन, तर ते तुम्हाला दाखवलंच गेलं नाही माझ्याकडनं. व्हिडिओ बनवलेला होता, पण वेगळे दुसरे आत्मा मालिकचे व्हिडिओ करता करता हा व्हिडिओ माझ्याकडनं मागेच राहून गेला. तर म्हटले चला आज तुम्हाला साईतीर्थाचं बाहेरून दर्शन दाखवूया. तर तिथलं गार्डन आहे साईतीर्थाच्या तिथलं, ते पण खूप छान आहे. आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. तर ते पण व्हिडिओ क्लिप थोडीशी मी काढलेली आहे. बघा तिथे चाफ्याचे फुलं होते, एकदम छान आहे तिथला परिसर.
तर तो पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेला आहे. हा जो व्हिडिओ बनवला हा उभा बनवलेला होता. तर अशा प्रकारे तिथे सर्व बाहेर एकदम छान असं गार्डन आहे तिथे. कुठे पण देवाच्या ठिकाणी गेलं ना मनाला खूप प्रसन्न वाटतं आणि त्याच्यासाठी अवश्य एक 2-3 महिन्यातून तरी देवाच्या ठिकाणी गेलं पाहिजे. दररोज नाही जमले आपल्याला तरी एक 2 महिन्यातून 3 महिन्यातून तरी देवाच्या तिथं जाऊन आलो तर आपल्या मनाला प्रसन्न वाटते. मला तर देवाच्या तिथं जाऊन आल्यानंतर खूप प्रसन्न वाटते आणि असं हिरवं वातावरण, तिथलं गार्डन ते बघून. हे मेन साईतीर्थ आहे. तर इथून आतमध्ये तिकीट असतं आपलं. तर आतमध्ये गेल्यानंतर 2-2.5 तास तो शो असतो, तो बघण्यासाठी बरंच काही काही ते दाखवतात. तर अशा प्रकारे हे सर्व गार्डन आहे. तर याचं पूर्ण व्हिडिओ क्लिप मी अशी शॉर्ट व्हिडिओसाठी घेतला होता मोठा, तर ते तुमच्यासाठी दाखवते. हे साईतीर्थ मेन, इथून आतमध्ये जावं लागतं आणि हे मेन साईबाबांची फोटो फ्रेम तिथं बनवलेली आहे त्यांनी, पण छान वाटते ती. आणि मेन म्हणजे तिथं स्वच्छता खूप असते. मंदिर पण बघा किती छान आहे. खरंच बघायला पाहिजे होतं आतमध्ये, 2-2.5 तास वेळ काढायला पाहिजे होता, पण दिवसभर पाण्यात असल्यामुळे संध्याकाळी ते शक्य नाही झालं आमच्याकडने आणि आम्हाला घरी यायला पण उशीर झाला असता. त्यामुळं चला नंतर कधी शिर्डीला गेलो तर बघू. बाबांच्या दर्शनाला तर कोकमठाणला जातोच, तर तेव्हा गेल्यानंतर नंतर कधी बघता येईल, साईतीर्थाचं दर्शन होईल परत एकदा. आपण जे काही करतो, कुठे जातो ते आपल्या मनावर नसतं, आपण ठरवणं मनावर असतं, पण कुठे देवाचं दर्शन घडवून आणणं हे आपल्या पण हातात असतं आणि शेवट परमेश्वराची कृपा पण आपल्यावरती असतेच. तर बघा इथे साईबाबांची मोठी फोटो फ्रेम आहे, बाहेर साईतीर्थ नाव दिलेलं आहे इथं. तर इथे पण आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढलेले आहे आणि अशा प्रकारे आहे तिथला परिसर. जर तुम्ही कधी गेलात तर अवश्य जा साईतीर्थाला आणि संध्याकाळचं जर गेलं तर जास्त प्रसन्न वाटतं, एवढंच मी सांगेल तुम्हाला. मला तिथून गेल्यानंतर निघावंसं वाटत नव्हतं. खूप छान तिथे साईबाबांचे गाणे वगैरे चालू होते आणि गाणे म्हणजेच अर्थात भजन चालू होते साईबाबांचे. तर अशा प्रकारे आहे साईतीर्थ. खूप दिवसाचं मनात ठरवलं तुम्हाला व्हिडिओ दाखवल, पण माझ्याकडनं काही झालं नाही. इथे दिव्यांश बसलेला आहे. नंतर साईबाबांची इथं फोटो फ्रेम परत एकदा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवला. तर अशा प्रकारे आहे साईतीर्थ. तर तुम्हाला माहीतच आहे, शिर्डीला गेल्यानंतर एका दिवसात काहीच आवरत नाही. तर शिर्डीला गेले तर 1-2 दिवस पाहिजे, म्हणजे साईबाबांचं दर्शन पण शांततेत होतं आणि तिथं साईतीर्थाला पण जाणं होतं. वॉटर पार्कला पण आपण जाऊ शकतो जर उन्हाळा असेल तर. तर अशा प्रकारे आहे. शिर्डीला जर कधी गेले तर साईतीर्थात पण जाऊन अवश्य दर्शन घ्या. आणि मेन म्हणजे मी सांगेल की इथे हे साईतीर्थ आहे, इथला आतमधला शो अवश्य बघा. आणि मी पण कधी गेले तर बघणार आहे. तर चला, अशा प्रकारे शिर्डीचं साईतीर्थ मी तुम्हाला दाखवलं. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत चला, जास्तीत जास्त लाईक करत चला आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब पण करत चला, कारण आपले व्हिडिओ हे माहितीपूर्व पण असतात. आणि मधून मधून मी तुम्हाला अशी कुठे गेल्यानंतर तर बाहेरचं पण दाखवते. आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त साई भक्तांपर्यंत पोहोचावा आणि त्यांना साईबाबांचे दर्शन व्हावे एवढेच आजच्या व्हिडिओतून माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. त्यामुळे आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अवश्य साईतीर्थाचं दर्शन घ्या. आत्मा.